Good morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, सुंदर गुड मॉर्निंग आणि सुंदर सनलाईट आहे आणि आज आहे माझं ऑफिस. तर दीपालीला पण बरं नाही आहे, तिचा जो व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्व कमी झालेला आहे, त्यामुळे तिलासुद्धा रेस्टची गरज आहे. तर मी जियानाला घेऊन आईबाबांकडे जाणार आहे, तिला तिथे ठेवेल मी, त्यानंतर ऑफिसला जाईल, नंतर ऑफिस झाल्यानंतर जियानाला घेऊन जिम करून घरी येईल. तर ओव्हरऑल डे हा माझा असा असणार आहे आणि भरपूर कामे आहेत, कारण अपकमिंग वीकमध्ये भरपूर सुट्ट्या आहेत माझ्या, त्यामुळे आता या फ्रायडेपर्यंत पूर्ण कामं मला फिनिश करून द्यायची आहेत. तर येस, बिझी डे आहे, बट त्यासोबतच भरपूर काही गोष्टी आम्ही प्लॅन केलेल्या आहेत, त्यासुद्धा आम्हाला एक्झिक्यूट करायच्या आहे, जे दीपाली दिवसभर करेल. आणि जियानासुद्धा आज लवकर उठली आणि काल आम्ही भरपूर लवकर झोपलो, त्यामुळे आज आमची मॉर्निंग थोडी अर्ली झाली. आणि दीपाली तिचा स्वयंपाक करत आहे, माझा टिफिनची तयारी आणि बाकी सगळ्या गोष्टी. तर येस, आता बघू ओव्हरऑल दिवस कसा राहतो, हा तुमच्यासोबत आम्ही नक्की शेअर करू. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना, हाय कर सगळ्यांना. इकडे वर बघ, <laughs> ऊन आहे बर. कुठे गेली मम्मा? गुड मॉर्निंग म्हटलं मम्माला. Good morning,
ओ काय देऊ, काय देऊ तुला मी? सांग. तू लाडू काढला का?
good morning.
हा काय म्हटलं रे?
भूक लागली तुझं? कुठे लाडू? उठ.
ती सॉक्स मुळेच पडत असेल प्रणवी, माहितीये त्याला ग्रिप नाही आहे खाली.
हम्म सॉक्समुळेच पडते आणि शूजही तसाच झालाय आता, शूजमुळे पण त्रास होतो तिला, स्लिप होऊन जातो इथे.
अच्छा हो का? तुझ्यासाठी शूज कोणते बोलवायचे मला जरा तोच विचार आलाय.
हम्म
आई यम यम नाही बोलवलंय बाबा, मी पालक बोलवली. <laughs> यम यम
अरे बापरे, फ्रॉम ब्लिंकिट. <laughs>
कढीपत्ता, पंपकिन सीड्स आणि काय
इथे इथे होते व्यवस्थित रेट्स की सेम होते?
हो, तिथे खूप महाग होतं माहितीये. थ्री हंड्रेडचं पॅकेट होतं आणि हे सरळ सेव्हन्टी सेव्हन्टीचे पॅकेट्स बोलवले मी छोटे.
आणि प्रणवसाठी.
Oh wow, thank you.
आणि हे जियानासाठी.
Sweet potato खूप बोलवलं का?
हॅपी.
काय ग?
जियाना, आबाकडे जाते ना तू आज? बस बस, तेच बघून आनंद.
काय बनवत आहेस?
आज काकडीचे थालीपीठ, because आज येणार आहे टिफिन.
ओके, हा, थोडं केअरफुली.
येस, तर इथे सगळ्यात आधी मी मागवलेलं आहे पंपकिन सीड्स आणि सनफ्लावर सीड्स. तर दोन्ही सीड्सचे खूप बेनिफिट्स आहे. जसं की हार्ट हेल्थसाठी चांगलं आहे, ते इम्युनिटी बूस्ट करतं, अजून स्किनसाठी चांगलं आहे, शुगर लेवल बॅलन्स ठेवतं ते, आणि आणखी भ भरपूर स्किनसाठी चांगलं आहे ते, कोलेस्ट्रॉल मेंटेन करतं, असे भरपूर त्याचे बेनिफिट्स आहेत. तर मी स्पेशली हे हेअरसाठी घेते. जस जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझा हेअरफॉल एक्स्ट्रीम लेवलवर झालेला आहे, तर मी हे सगळं माझ्या डाएटमध्ये ॲड केलेलं आहे. इवन मी कढीपत्ता ॲड केलेला आहे. मी रोज मॉर्निंगला three to four leaves of कढीपत्ता खाते. ज्यूसमध्ये नाही टाकत आहे, असंच मी चिव करून खाते तो. तर तुम्ही पण ॲड करू शकता. ते हेअरसाठी खूप त्याचे खूप जास्त ते हे चांगलं आहे हेअरसाठी. तर येस, इथे मी दोन्ही सीड्स ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत लो फ्लेमवर, आणि मीठ वगैरे असं मी आजच त्याच्यामध्ये काही टाकलेलं नाही आहे. मी फक्त ड्राय रोस्ट करून एका पॅकेटमध्ये दोन्ही मिक्स करून ठेवलेले आहे आणि मी रोज डेली वन स्पून हे कन्झ्युम करते. सो let's see, बघू त्याचे काय बेनिफिट्स येतात, हे मी नक्की कमिंग व्लॉग्समध्ये तुमच्याबरोबर शेअर करेल. येस, तर प्रणव गेलेला आहे ऑफिसला आणि त्याच्याबरोबर जियाना पण गेली होती आईबाबांकडे. त्यांनी आईबाबांकडे तिला ड्रॉप केलं आणि मम्मी आली होती आज, तर पण मी शूट नाही करू शकली because खूप साऱ्या मी गप्पा केल्या. मम्मीची एक फ्रेंड पण सोबत आली होती, त्या आंटी पण आल्या होत्या, शूट काही केलं नाही. तर येस, मम्मी आज घेऊन आलेली आहे नॉनव्हेजचा टिफिन आणि मी प्रणवची वाट बघते आता, because आता वाजले आठ आणि आता प्रणव थोड्याच वेळात येईलच. प्रणव जियाना दोघंही जणं येतील आणि दिवसभरात मी माझे सगळे कामं केले. ते कामं काय केले हे थोड्याच दिवसात तुम्हाला कळेल. आणि आणि इथे माझं सुरू आहे. येस, मम्मी घेऊन आली होती फिश, तर मी एअर फ्रायरमध्ये फिश एअर फ्राय करते.
आणि हे खूप हेल्दी ऑप्शन आहे, because आपण जेव्हा तळून खातो तर त्याच्यामध्ये फिश खाण्यात काही अर्थ नाही, खूप सारे कॅलरीज होतात. तर याच्यात हे झिरो ड्रॉप ऑफ ऑइलमध्ये आहे, याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचं मी ऑइल टाकलं नाही आहे. आणि प्रणवचा मला कॉल आला होता की मला भूक लागली आहे, म्हणून मी सगळे ताटं वगैरे सगळं रेडी ठेवलेलं आहे. तो येईल आणि आम्ही जेवण करू. इथे आहे चिकन, इथे आहे बिर्याणी आणि इथे आहे मी बनवलं चपाती. येस येस आणि नॉनव्हेज म्हटलं की तो मीलच एकदम स्पेशल होऊन जातो. <laughs> माझ्या प्रणव आणि माझं तर असंच आहे. तर येस, मम्मी भरपूर काही सामान घेऊन आली होती, पण ते मी अनपॅक नाही केलं because ती बॅग एवढी जड आहे की ती हलतसुद्धा नाही आहे माझ्याने. तर म्हणून आता प्रणव येईल, मग आम्ही आरामात बसून फ्रीजमधलं सामान सगळं लावू. आणि येस, जियाना आईबाबांकडे गेली होती, तर ती खूप एन्जॉय करते त्यांच्याबरोबर. सतत ते बाबा तिच्यासोबत खेळतात, बोलतात. तर येस, आजी आणि आजी आजोबांचं प्रेम म्हटलं की ते वेगळंच असतं. येस, तर आमचं झालं आहे जेवण आणि आता आम्ही निघालो बाहेर वॉक करायला. बस आबा आता कुठे आबा आले <laughs> काय? आणि ऑफिसमधलं एवढं कामं झाल्यानंतर पण प्रणवच्या मागे आता घरी आल्यावर परत काम आहे.
कामच काम आहे.
काय? Sorry baby, sorry sorry. हो हा. तर पॅरेंट्स बनल्यावर असं होतं की कामं कधी संपतच नाही ना प्रणव?
चालूच राहतं काम, करतच राहा.
मी बसू काय?
पोझिशन घेतली.
इथे गाडीमध्ये बसलं की काय ना.
चल.
येस, तर झालं असं आता की दोन तीन दिवसापासून जियानाचे पार्सल सगळे अडकून होते, ते आलेच नाही आणि आता आले वेळेवर, तर सगळे साईज छोटे झाले आहेत. ती मी जियानासाठी काही नाईट ड्रेस मागवले होते, ड्रेस मागवले होते, पण जियानाला सगळे छोटे झाले आहेत.
पण आमच्याकडे थोडा इश्यू आहे. फर्स्ट क्रायचे पार्सल नेहमीच लेट येतात, because मला ती delivery four to five days आधी दाखवत होता, पण अजूनपर्यंत आले नाही. आणि आता ऐन वेळेवर जेव्हा खरंच गरज होती कपड्यांची, तर ते आता साईज सगळे छोटे आले आहेत. तर हे सगळे रिटर्न करेल मी आणि बघू आता कसं काय होतं. तर पुढचं काय, पाय ठेवला आणि मागे पुढे झाली आणि पडली. सांग रेडला कशी पडली?
कशी पडली?
जियाना बॉय दिसत आहे आता.
हम्म.
येस, तर आता आम्ही चाललो आहे बाहेर स्मार्ट बाजार. आम्हाला थोडंफार काही सामान घ्यायचं आहे. तर सामान का बरं घ्यायचं हे तुम्हाला कमिंग व्लॉग्समध्ये कळेलच. येस, आणि मग तिथून जाऊ, मला कपडे घ्यायचे आहेत तर ते घेऊ. आणि मग आम्हाला एका ठिकाणी आमच्या बिल्डिंगमध्ये आज वर इनॉग्रेशन आहे, तर आम्हाला तिथे पण जायचं आहे. तर घरी येऊ, चेंज करू आणि परत जाऊ. Okay, yes, <laughs>
तर आज डिनर बाहेर.
बाय.
तर येस, आम्ही स्मार्ट बाजारला पोहोचलो आहे. जियानाचा डिनर सुद्धा झाला. आताच गाडीमध्ये बसलो की तिला सगळ्या गोष्टी लागते. ती दूध मागत होती, पण दीपालीनी तिला दिला खिचडी.
खिचडी खाऊ का?
चला, तर जियाना बसली आहे इथे आणि आमचं चालू आहे ग्रॉसरीज घेणं.
मी काय म्हणते, ऐक ना, असे छोटे पॅकेट घेऊ का की घरचेच घेऊ?
घरचेच घे ना, थोडे थोडे पॅकेट्समध्ये.
ट्रॅव्हलिंग
आपले जो पॅकेट्स आहे ना त्याच्यामध्ये काढून घे.
त्याच्यात काढून घेऊ ना.
आणि मम्मासोबत जियाना पण ट्रॉली पुश करत आहे. तर येस, जियाना जियाना नाही, आम्ही दोघांनी नाही चेंज केलं, दीपालीनी चेंज केलं.
जियानाची झोप झाली.
छान दिसत आहे अशी पण, अशी म्हणजे एक दुसरं रूप तुझं.
कशी पण म्हणजे ओके. मी म्हटलं तू ते गिफ्टला असं करत होता ना, कशी पण म्हटलं म्हणजे कशी.
नाही नाही नाही, एकदम उठली झोपेत ना. आता कोण आहे तिथे? चला, तर आमचा निर्णय असा झालेला आहे, will you stairs, stay fit, stay healthy.
ही बघ, ही पण चालली आहे.
Oh
आता झाली ती गडबड. ओके नाही हो म्हणते सुद्धा. बघ बरं, आलो आपण इकडचं.
हा, कॉंग्रॅच्युलेशन्स.
व्हिडिओ
<laughs>
खूपच सुंदर काढली रांगोळी.
रांगोळ खरंच खूप सुंदर.
व्हिडिओ बघते म्हटलं, आज रिअल सेलिब्रिटी बघितलं असं झालंय मला.
<laughs>
गोव्याचे व्हिडिओ तर भारी होते.
आता परत निघणार आहे आम्ही स्ट्रेट येऊन.
मी बघतेच, वाट बघत असते. ते नाही का म्हटले गोव्यात गेले, जयपूरला कसे गेले जेवायला?
<laughs>
सस्पेन्स होतं माझ्यासाठी. कसं आहे इकडे पोर्च आहे. कशी आहेस? बरं आहे ना आता? त्याला लिफ्ट सुरू करायला लागेल.
स्टॉप.
त्या हाताने घे ना, तो तो त्या हाताने.
भेटलं नाही की चालूच या ना.
Yes, so we are back to home. आम्ही घरी आलो, जेवण झालं आणि <laughs> सियाना बघा कशी करते. कसं काय डान्स डान्स करायचंय बघ, स्पीकर लाव, डान्स करायचंय.
नाही, ते लागत नाही बाळा आता. हो हो, नानीचा आहे ना तो, नानीला द्यायचा आहे ना आपल्याला. ठीक आहे, ओके.
येस, तुम्ही दोघांनी सेम सेम घातलेलं आहे.
हां, खालीवर.
हां, <laughs>
<laughs> ठीक आहे. तर ब्लॉगिंग आहे आणि या सगळ्या गोष्टी आहे, त्याच्यासोबतच आमचं कारमध्ये भरपूर लॉंग डिस्टन्स ट्रॅव्हलिंगसुद्धा होते. तर मी हे एक कार चार्जर बोलवलेलं आहे. भरपूर काही मी रिसर्च केला आहे सगळ्या गोष्टींवर. तर झेट्रॉनिक्स वगैरे अशा वेगवेगळ्या ब्रँडचे अवेलेबल होते. तर मला हे ड्युरासेलचं मिळालं. याचे सेलसुद्धा चांगले असतात, तर याची बॅटरीसुद्धा ही चांगलीच असेल. मी याचे अपकमिंग ब्लॉग्समध्ये याचे कंप्लीट रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण त्याच्या अगोदर हे जे कार चार्जर आहे ते फास्ट चार्जिंग चं आहे. इथे तुम्ही यू एस बी आणि सी टाईप दोन्ही पण कनेक्ट करू शकता.
तू कुठून मागवलं?
हे ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. याची लिंक मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेलच. ड्युरासेलचा आहे आणि छोटा आहे, साईज जो आहे हा छोटा आहे आणि छान आहे. त्याला मी कनेक्ट करेल गाडीमध्ये आणि तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करेल पुढे.
तुला कशाला देऊ, तू काय करशील? हम्म?